पिक्चर पाहायचा शौक असतो, कोणाला असे वेगवेगळ्या प्रकारचे शौक असतात, कोणाला चांगले कपडे घालायचे शौक असतात, कोणाला चांगले शूज घालायचे शौक असतात, वेगवेगळे शौक असतात, कोणाला सोनं घालायचा शौक असतात. तसं मला समाज कार्य करायचा हा शौक आहे, हा एक शौक आहे, करतोय मी. आणि याच्या मागचा उद्देश तुम्हाला सर्वांना, कारण या ठिकाणी सुरत शहरातील असा कुठलाही व्यक्ती नसेल, आपला नाभिक बंधू नसेल की तो आपल्या क्रिकेट टूर्नामेंटमध्ये नसेल. सर्वांना आपण घेण्याचा प्रयत्न करत आहे. टी शर्टसाठी बऱ्याच दिवसापासून प्रयत्न करत होतो, कारण आपल्या वीस टीमांमध्ये एक टीममध्ये सोळा खिलाडी तर वीस टीममध्ये एकूण तीनशे वीस खिलाडी होतात. तीनशे वीस खिलाडींच्या टी शर्टसाठी दोनशे अडीचशे तीनशे रुपयाची जर कॉस्टिंग जात होती तर तो जवळजवळ ऐंशी नव्वद हजार रुपयापर्यंतचा खर्च जात होता. तर कोणी स्पॉन्सरशिप करायला तयार नाही होत होतं, तर प्रत्येकाला तो जो अमाऊंट आहे, तो बजेट आहे, तो थोडा जड.